तर क्रिकेट विश्वातून एक मोठी बातमी समोर येते. चोकर्सचा अखेर आयसीसी ट्रॉफीवर कब्जा मिळवला गेलाय. साऊथ आफ्रिका विजयी झालेली आहे. वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपमध्ये साऊथ आफ्रिकेनं बाजी मारलेली आहे. दक्षिण आफ्रिकेनं कांगारूंना पाच विकेट्सनं हरवलंय. सत्तावीस वर्षानंतर आयसीसी ट्रॉफीवर साऊथ आफ्रिकेनं नाव कोरलंय. ॲडम मार्क्रमनं एकशे छत्तीस धावांची निर्णायक खेळी केली, त्यामुळं दक्षिण आफ्रिका जिंकलेली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी आयुष शेट्टे आपल्या सोबत जोडलेले आहेत. आयुष, अखेर दक्षिण आफ्रिकेनं गेल्या अनेक वर्षानंतर सत्तावीस वर्षानंतर चोकर्सचा त्यांचा जो त्यांना डाग लागला होता तो पुसला गेलाय.
नक्कीच, दक्षिण आफ्रिकेचा I C C ट्रॉफीचा दुष्काळ आज संपलेला आहे.
हम्म
दक्षिण आफ्रिका संघासाठी हा मोठा विजय आहे, कारण हा सामना जेव्हा सुरू होणार होता तेव्हा ऑस्ट्रेलिया संघाला सगळेच फेवरेट संघ असं मानत होते. यापूर्वी दक्षिण आफ्रिकेचा संघ दोन हजार चोवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपच्या फायनलमध्ये आलेला, तर त्यांचा महिला संघ दोन हजार तेवीस त्याचबरोबर दोन हजार चोवीसच्या फायनलमध्ये येऊन हरलेले. पण त्या कहाणीची पुनर पुनरावृत्ती आज दक्षिण आफ्रिकेने होऊ दिली नाही. आणि विशेष म्हणजे दोन हजार चौदाच्या टी दोन हजार चौदाच्या एकोणीस वर्षाखालील वर्ल्ड कपमध्ये आफ्रिकेचा विजय झालेला आणि त्या सामन्यात एडन मार्क्रम आणि कगिसो रबाडा यांचं मोलाचं योगदान होतं. आणि आज अकरा वर्षानंतर आफ्रिकेला जेव्हा सर्वात जास्त गरज होती तेव्हा हेच दोघे खेळाडू पुढे आले आणि दक्षिण आफ्रिकेला वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप जिंकवण्याची जबाबदारी योग्यरित्या पार पाडली.
हम्म जी, धन्यवाद आयुष दिलेल्या माहितीबद्दल.